नमस्कार, मी Dr. Lungade. आज आपण अंधत्वातील सर्वात महत्त्वाचे कारण जे असते मोतीबिंदू याविषयी तथ्य आणि भ्रामक कल्पना काय काय आहेत याविषयी थोडी माहिती बघणार आहोत. भ्रामक कल्पना अशी आहे लोकांच्या मध्ये की एक मोतीबिंदू एका डोळ्यापासून दुसऱ्या डोळ्यात पसरतो, परंतु तसं काही नाही आहे. एका डोळ्यामध्ये मोतीबिंदूची वाढ स्वतंत्रपणे होत असते, तो एका डोळ्यातून दुसऱ्या डोळ्यात पसरत नसतो. दुसरं असं काही लोकांना वाटते की आय ड्रॉपने मोतीबिंदूवर उपचार करता येतो, परंतु तसं नाही आहे. मोतीबिंदू केवळ शस्त्रक्रियेनेच उपचार करता येऊ शकतो त्यावर, बाकी ड्रॉप्सने वगैरे त्याला काही फरक पडत नसतो. मोतीबिंदू शस्त्रक्रियेनंतर रिकव्हरीसाठी अनेक महिने लागतात असं लोकांना एक भ्रामक कल्पना आहे लोकांच्या मनात, परंतु तसं नाही आहे ते. अनेक रुग्णांना शस्त्रक्रियेच्या काही दिवसानंतर व्यवस्थित दिसण्यास सुरुवात होत असते. मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही एक धोकादायक शस्त्रक्रिया आहे असे लोकांना वाटते, परंतु तो पण भ्रमच आहे लोकांचा. मोतीबिंदूवरील शस्त्रक्रिया ही एक नाजूक आणि सुरक्षित शस्त्रक्रिया आहे. शेवटचा अशी लोकांची एक भ्रामक कल्पना आहे की केवळ वृद्ध लोकांनाच मोतीबिंदू होतो, परंतु तसं नाही आहे. डोळ्याचा संसर्ग आणि डोळ्याला झालेली इजा, औषधे, धूम्रपान, UV प्रकाशाच्या संपर्कात येणे, कौटुंबिक इतिहास इत्यादीसारख्या जोखीम घटकांची पुढे मोतीबिंदूमध्ये परिणती होत असते.